बकरी ईदसाठी बोकडांची कुर्बानी न देता शेतकऱ्यांनी स्वतःची कुर्बानी द्यायची का? शेतकरी नारायण वाढेकर यांचा सवाल. पशुपालकांनी बकरी ईदसाठी बोकड मोठे केले. आठ तारखेपर्यंत त्यांनी बोकड घेऊन करायचंय काय? बोकड आणि शेळ्यांच्या विक्रीवर बंदी का आणली? बोकड विक्री होत नसल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीसाठी पैसे आणायचे कुठून? मुलांची शाळा फीज, वह्या पुस्तके कसे घेणार? बोकड कुर्बानीला नाही द्यायचं तर मग स्वतःची कुर्बानी द्यायची का? पशुपालन करणारे हे हिंदू आहेत, त्यांचं का नुकसान करता? सरकार कुठल्या दिशेनं चाललंय? जालना कृषी उत्पन्न बाजार समितीनं काल बोकडांच्या बाजाराला विरोध केलाय. बोकड आणि शेळ्यांचा भरलेला बाजार उधळून लावत नियम देखील तुडवले आहेत. त्यामुळे बाजार समितीच्या कारभारावर जनतेकडून ताशेरे ओढले जात आहेत. आज देखील शेतकऱ्यांच्याकडून बाजार समितीच्या कारभारावर ताशेरे ओढण्यात येऊन बाजार समिती प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आलाय. पशुपालकांनी बकरी ईदसाठी बोकड मोठे केले. सहा महिन्यांपासून लहानाचं मोठे केले. आठ जून या तारखेपर्यंत पशुपालकांनी बोकड ठेवून करायचं काय? या बोकड विक्रीसाठी नेलेले असताना बाजार समितीनं विरोध का केला, असा सवाल शेतकरी नारायण वाडेकर यांनी आज दिनांक चार रोजी बुधवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना उपस्थित केलाय. बोकड आणि शेळ्यांच्या विक्रीवर जालना बाजार समितीनं बंदी का आणली, असा सवाल देखील वाडेकर यांनी उपस्थित करत जालना बाजार समितीला ठोकून काढले. बोकड विक्री होत नसल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीसाठी पैसे आणायचे कुठून? मुलांची शाळा फीस, वह्या पुस्तके कसे घेणार? बोकडे कुर्बानीला नाही द्यायचं तर मग स्वतःची कुर्बानी शेतकऱ्यांनी द्यायची आहे का, असा सवाल देखील शेतकऱ्यांकडून उपस्थित करण्यात आलाय. पशुपालन करणारे हे हिंदू आहेत, त्यांचं नुकसान का करता? या पशुपालकांसमोर पेरणी जवळ आल्यानं पैसे नाहीत. बोकड कुर्बानीसाठी विकले गेले असते तर पेरणीसाठी पैसे आले असते. त्या पशुपालकांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी पैसे उपलब्ध झाले असते, असंही वाडेकर म्हणाले. सरकार कुठल्या दिशेनं चाललं आहे हे कळायला मार्ग नाही, असं म्हणत त्यांनी राज्य सरकारच्या प्रवृत्तीला ठेचलंय. यावेळी शेतकरी नारायण वाडेकर, अब्दुल रफिक, रशीद शेख, असलम इत्यादींची उपस्थिती होती.
काय मागणी आहे?
काल जालन्यामध्ये मंगळवारच्या बाजारामध्ये जे बोकड विक्रीला जे शेतकऱ्यांनी आणले होते, पशुपालकांनी आणले होते, ते विक्रीस बंदी आणली. सात तारखेला बकरी ईद असल्यामुळं पशुधनाचा गोवंश हत्या बंदी आहे हे मान्य आहे आम्हाला. त्या तिथं गोवंश बैल गाय विक्रीला येत असेल त्याचा आम्ही विरोधच करू आणि कोणी आणत असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करा या बाजूने आम्ही आहोत. परंतु जे बकरी आहेत, बकरी ईदला जे बकरी जे बोकड विकले जातात, गेल्या सहा महिन्यापासून जे छोटे शेतकरी आहेत किंवा छोटे बकरी पालन करणारे लोक आहे, सहा महिन्यापासून ते बकर बोकड ते सांभाळून ठेवतात आणि ह्या बकरी ईदला ते विक्री दोन पैसे जास्तीचे आपल्याला मिळावे म्हणून ते शेतकरी ते ठेवतात. आता हे जर सात तारखेपर्यंत आठ तारखेपर्यंत सात तारखेला बकरी ईद, आठ तारखेपर्यंत विकायचेच नाही म्हणल्यावर हे बोकड त्यांनी करायचे काय? आणि बोकड आज जर त्यांना दोन पैसे गाठीशी नाही मिळाले तर आता उद्या आता उद्या पेरणीचा पेरणी आहे सात तारीख म्हणजे सात जून मृग नक्षत्र तिथे लागतो, पेरणीसाठी बियाणेला पैसे लागतील. हे बोकड विकून त्यांनी बियाणे घेतले असते, त्याला आता ते बोकडच विकत नाही तर बियाणे कुठून आणणार? विषय लहान मुलं आता त्यांच्या मुलांच्या शाळा चार आठ दिवसात उघडतील, त्या पोलांच्या मुलांचे पाठ्यपुस्तक वह्या हे घेण्यासाठी पैसे लागतील. हे बोकड त्यांनी त्याच्यासाठी ठेवले होते ना. आता शा शासन जर म्हणतं हे विकायचेच नाही तर मग यांनी चालायचं काय? एक तर आसमानी सुलतानी संकट येतच राहतात, गारपीट झाली, वारेचा त्यांनी पिकं नुकसान झाली आणि जे बोकड सांभाळून ठेवले ते विकायचे नाही, मग करायचं तरी काय शेतकऱ्यांनी? आता स्वतःची आता हे हे बकरं कुर्बानीला नाही द्यायचं, मग शेतकऱ्यांनी स्वतःची कुर्बानी देत देतातच. मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या करतात, ती एक प्रकारची त्यांची कुर्बानी आहे. मग अजूनही त्या शेतकऱ्यांना पुन्हा फाशी घ्यायला लावायचं आहे का यांना? म्हणजे शासन चाललंय कुठल्या दिशेनं, यांना कोणाचा विरोध करायचा कोणाचं समर्थन करायचं हेच कळत नाहीये. एक प्रकारे मुसलमानांना विरोध करतात तो त्यांचा विषय आहे, मुसलमानांना विरोध करून हे हिंदूंचे मतं भेटतात इथपर्यंत बरोबर आहे, परंतु पशुपालन करणारे हे मोठ्या प्रमाणात हिंदू यांचंही बी ते नुकसानच करतायत ना. म्हणजे कुठल्या दिशेने सरकार काम करतंय हेच कळण्याच्या पलीकडचं आहे.
काय नाव आपलं?
नारायण वाडेकर, शेतकरी.